अ, बहुतांश जे गरीब आहेत त्यांची गरिबी हेरली जाते, त्यांना सांगितलं जातं तुमच्या जमिनी इथं हडपल्या जातात, आदिवासी भागामध्ये फार तर. अ, तर त्यांच्या मनात एवढी चीड या व्यवस्थेबद्दल, पोलिसांबद्दल, जे सरकारी अधिकारी यांच्याबद्दल, ते काय सांगून असं निर्माण करतात?
सी, म्हणजे तुम्हाला हे अंडरस्टँड करणं गरजेचं आहे की नक्षलवाद ही चळवळ ही आपल्या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे ऐंशीच्या आसपास आली आणि अशा भागामध्ये आली जिथे आपण तिथपर्यंत पोहोचलो नव्हतो, बिलकुलच पोहोचलो नव्हतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
सर्वात पहिल्यांदा नक्षलाईट तिथे आले, सरकार तिथे पोहोचलीच नव्हती. तिथे नक्षलाईट आले, त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला हे हे लोक त्रास देतात, आम्ही त्यांचा बंदोबस्त करू. तुम्हाला काय, तुम्हाला शेततळ्याची गरज आहे, शेततळं खोदून देऊ.
हम्म, हम्म.
तुम्हाला घराची गरज आहे, आम्ही घर बांधून देऊ. तुम्हाला रस्ते बनवायचे आहेत, आम्ही श्रमदान करून रस्ते बनवू. अशा प्रकारे त्यांनी मनं जिंकले त्या लोकांचे, करून दिले त्यांनी.
हम्म, हम्म. पण करून देतात का तसं ते?
म्हणजे असं नाही की त्यांनी नाही केलं, त्यांनी केले. त्याच्यामुळेच जो जनतेचा जो विश्वास आहे इनिशियली त्यांच्याकडे वळला होता.
इतका पैसा कुठून मग नक्षलवाद्यांकडे?
सी, एखादं शेततळं करण्यासाठी काय फार जास्त लागत नाही किंवा एखाद्याचं मन जिंकण्यासाठी काय लागत नाही.
हम्म.
तुम्हाला तिथले गावं असे पन्नास साठ घराचे गावं असतात.
हम्म, हम्म.
तिथल्या एखाद्या गावाचा जर का तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, एखादा क्रिटिकल प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, पाण्याचा प्रॉब्लेम असेल, रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, ते गाव पूर्ण तुमच्या मदतीला वळतं.
हम्म. हम्म.
अशा प्रकारे त्यांचं इंडॉक्ट्रिनेशन होतं आणि मग त्यांना त्या पद्धतीने शिकवलं जातं. सो ज्यावेळेस आपण म्हणतो की आपल्याला आपल्या समाजाची माहिती कशा प्रकारे भेटते किंवा आपल्या विरोधकाची माहिती कशा प्रकारे भेटते, पुस्तकातून भेटते, मीडियातून भेटते.
हम्म.
तिथं त्यांची हिस्ट्री वेगळीच आहे. ज्यावेळेस आपण कोर नक्षल एरियामध्ये जातो त्यावेळेस आपल्याला त्यांचे स्कूल्स भेटलेले आहेत जिथं नक्षलवादी स्कूल्स चालवतात.
हम्म.
त्यांची हिस्ट्री आपल्याला भेटलेली आहे, म्हणजे त्यांनी कशा प्रकारे हिस्ट्री त्यांच्या मुलांना शिकवलेली आहे आणि कशा प्रकारे त्याच्यातून त्यां तिथल्या मुलांना इंडॉक्ट्रिनेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हार्डकोर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस वारंवार त्याच गोष्टी सांगितल्या जातात की इकडे नागपूर में तो लड़कियों के साथ ऐसे किया जाता है, गरीबों के साथ ऐसे किया जाता है, आणि इथे वारंवार सांगितलं जातं आणि त्याच्या विरोधात कोणता पुरावा येत नाही, मग त्यावेळेस आपण ते मानायला सुरुवात करतो.
हम्म, हम्म. हम्म.
अशा प्रकारे तिथल्या लोकांचं पूर्णपणे इंडॉक्ट्रिनेशन केलं जातं.
हम्म, हम्म.
हे मोडण्यासाठी गडचिरोली पोलिसांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, आम्ही काय करायचो की प्रत्येक गावातून एक एक मुलगा आम्ही शोधायचो जो हुशार आहे, थोडा बहुत शिकलेला आहे, जो अल्पवयीन मुलगा असेल, म्हणजे एक सतरा अठरा वर्षाचा मुलगा असेल, त्याला आम्ही महाराष्ट्र सहलीसाठी घेऊन जायचो, जेणे पूर्ण की तुला महाराष्ट्र दाखवणार पूर्ण.
हम्म, हम्म. इतर भाग दाखवायसाठी. हम्म, हम्म.
आणि गडचिरोली पोलीस त्यांना पूर्ण महाराष्ट्र फिरवायचे आणि त्याच्यातून त्याला कळायचं की अरे हमें तो ये सिखाया जाता है, इधर तो कुछ अलग ही है, ऐसा तो कुछ भी नहीं है की इधर गरिबी है, इधर गरीब लोगों को मारा जाता है, की श्रीमंत लोकांचं चालतं सगळं, की महिलांसोबत असं केलं जातं, असं तर काही नाही आहे, इथं पण लोक चांगल्या प्रकारे राहत आहेत, मग आपल्याला असं का सांगितलं जातं?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग तो गावात जायचा आणि गावात जाऊन तो सांगायचा की ये जो नक्सलाइट जो बोल रहे हैं ना, ये सब कुछ झूठ है, हे सगळं खोटं बोलत आहेत, असं काहीच नाही, मी बघून आलो
हं, हं. आता तर शहरी मुलं पण याच्या आहारी गेलेली आहेत.
आहे.
म्हणजे शहरी नक्षलवाद म्हणून हा शब्द आलेला आहे.
बरोबर,
आता काल परवा दिल्लीमध्ये जे निदर्शन झालं तिथे हिडमाचे नारे दिले गेले.
राईट.
यांना कुठल्या गोष्टीचं प्रलोभन केलं जातं?
ही फार अनफॉर्च्युनेट बाब आहे आणि नक्षलवादची पूर्ण चळवळीमध्ये नक्षलवाद इन अर्बन एरिया म्हणजे माओइझम इन अर्बन एरिया हा फार महत्त्वाचा त्यांचा पार्ट आहे.
हं, हं. हं, हं.
ज्यावेळेस त्यांना कळत आहे की रुरल एरियामध्ये आर्म्ड इन्सर्जन्सी ज्याला म्हणतो आपण, की शस्त्र घेऊन श शस्त्राच्या आधारे हल्ले करणे आणि मग सत्ता मिळवणे, हे ज्यावेळेस सक्सेसफुल होत नाही आहे त्यावेळेस ते अर्बन एरियामध्ये येऊन काही मुलांना इंडॉक्ट्रिनेट केलं जात आहे आणि त्यांना वेगवेगळ्या काही प्रॉब्लेम्स असतात.
हं, हं.
प्रत्येक समाजामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो.
हं, हं.
स्लम एरियामध्ये गरिबीचा प्रॉब्लेम असतो, कुठे रस्त्याचा प्रॉब्लेम असतो. त्या प्रॉब्लेम्सला एवढं तीव्र बनवणं आणि त्याच्यातून सामाजिक अराजकता निर्माण करणे हे एक त्यांचं महत्त्वाचं बेसिकली काम आहे अर्बन नक्षलवाद्यांचं, आणि त्याप्रमाणे ते काही प्रयत्न केले पण जातात.
हं, हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.